मी आजच सकाळी जवळपास सगळ्याच वर्तमानपत्रांच्या माध्यमातून काही बातम्या वाचल्या की आपल्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय ए टी पाटील साहेब आणि रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सन्माननीय रक्षाताई खडसे ह्या दोघांनीही या देशाचे कृषी मंत्री यांची भेट घेऊन त्यांच्या समवेत जिल्ह्याचे एम जिल्हा बँकेचे एम डी आणि प्रशासकीय अधिकारी चौधरी साहेब ह्या सग चारींनी देशाच्या कृषी मंत्री महोदयांची भेट घेऊन सोळा हजार शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार अशा आशयाचं वर्तमानपत्रांच्या माध्यमातून मी बातमी वाचली. खरं म्हणजे मी देखील ही बातमी वाचल्यानंतर मला आश्चर्याचा धक्का बसला होता. फोन उचलून नानासाहेबांचं अभिनंदन करावं का काय असं वाटलं होतं, परंतु जेव्हा मी संपूर्ण बातमी वाचली त्यावेळेस लक्षात आलं की हे अभिनंदनच नाही तर खरं म्हणजे ही खेदाची गोष्ट आहे, ही हास्यास्पद बाब आहे. आपल्या jalgaon जिल्ह्यामध्ये पीक विमा धारक जे होते ह्या सगळ्यांची संख्या ही बहात्तर हजार शेतकरी होते. ह्या बहात्तर हजार शेतकऱ्यांपैकी जवळपास चौतीस हजार शेतकरी हे पात्र झालेले होते. ह्या पात्र झालेल्या चौतीस हजार शेतकऱ्यांपैकी फक्त अठरा हजार शेतकऱ्यांना जी काही अमाऊंट त्यांनी मंजूर केलेली होती त्या अठरा हजार शेतकऱ्यांनाच फक्त ती अमाऊंट मिळालेली होती. जी काही अमाऊंट मिळाली ती सुद्धा समाधानकारक नव्हती. जेवढी अमाऊंट त्यांनी या शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी भरली तेवढीच फक्त मिळालेली होती. काही काही शेतकऱ्यांना फक्त त्याच्यापेक्षा थोडीफार जास्त पैसे मिळाले. याच्यातही या चौतीस हजार शेतकऱ्यांपैकी पात्र जे चौतीस हजार शेतकरी होते ह्या शेतकऱ्यांपैकी अठरा हजारांना मिळाले आणि चौदा हजार सोळा हजार शेतकरी जे होते ह्या सोळा हजार शेतकऱ्यांना ती अमाऊंट मिळालेली नव्हती. म्हणून ह्या सोळा हजार शेतकऱ्यांना त्यांनी देण्याचं कबूल केलं अशी बातमी ती मी त्या ठिकाणी पाहिली. आता या सोळा हजार शेतकऱ्यांना तर कंपनीच्या बापालाही द्यावं लागेल, कारण ते ऑलरेडी पात्र आहेत, पैसे भरलेले आहेत. पात्र असताना सुद्धा त्या कंपनीने टाळाटाळ केली आणि म्हणून ते सोळा हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतोय अशी आशयाची बातमी मी पाहिली. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की इथे ह्या जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार पीक विमा धारक हे शेतकरी आहेत, बहात्तर हजार, आणि ह्या बहात्तर हजारमधून फक्त चौतीस हजार शेतकरी यांनी पात्र केले. जवळपास अडोतीस हजार शेतकऱ्यांना या पीक विमा कंपनीने अपात्र केलेला आहे.
आता ह्या अडोतीस हजार शेतकऱ्यांनी नेमकी कोणाकडे दाद मागावी? यांना जे काय अपात्र करण्याचे निकष पीक विमा कंपनीचे आहेत ते निकष इतके फालतू आहे की दोन हजार बाराचं उंबरठा उत्पन्नानुसार त्याचे निकष लावून आणि आत्ता दोन हजार सोळा सतरामधले जी पीक आणेवारी आहे त्या आणेवारीनुसार पिकाचं उत्पन्न हे दोन हजार बाराच्या उंबरठा उत्पन्नापेक्षा जास्त आहे, म्हणून पीक विमा कंपनीने यांना पीक विमा नाकारलेला आहे. माझं ह्या माध्यमातून सन्मान्य खासदार ए टी पाटील साहेबांना हे आव्हान आहे की आपल्याला जर का खरंच न्याय मिळवून द्यायचा असेल तर ह्या अडोतीस हजार शेतकऱ्यांना आपण न्याय मिळवून दिला पाहिजे की यांच्यावर हा खरोखर अन्याय झालेला आहे. यांच्यावर हा जो झालेला अन्याय आहे याला जर का खरंच तुमच्याकडे भावना असतील, वेदना असतील, संवेदना असतील, ह्या शेतकऱ्यांच्या प्रती काही प्रेम असेल, आदर असेल, तर तुम्ही आता तुमची विधान लोकसभा चालू आहे, अधिवेशन चालू आहे, ह्या लोकसभेमध्ये आवाज उठवून आपण खऱ्या अर्थाने ह्या अडोतीस हजार शेतकऱ्यांना की ज्यांना चुकीचे निकषाने अपात्र केलं गेलेलं आहे त्या लोकांना आपण पात्र करावं. मी हा विषय माझा नसताना, कारण ह्या पीक विम्याचं नावच पंतप्रधान पीक विमा आहे, ही केंद्राची योजना आहे, केंद्राने ह्या सगळ्या एजन्सीज फिक्स केलेल्या आहेत आणि म्हणून ह्या खरा विषय माननीय खासदार साहेबांचा आहे. पण असं असताना सुद्धा ह्या विधानसभा मतदारसंघाचं मी काहीतरी देणं लागतो म्हणून मी खटाटोप करतोय. मला वाटतं मी दोन चार वेळा पत्रकार परिषदा घेतल्या, आपल्या माध्यमातूनही निवेदनं दिली, पण त्याचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय लागलेला नाही. आम्ही कोर्टातही जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये आमच्याकडे कुठल्याही प्रकारची पावती नाही, एकाही शेतकऱ्याकडे इंडिव्हिज्युअल पावती नाही पीक विमा भरल्याची. कारण यांची पॉलिसी काय आहे की डायरेक्ट सोसायटीनी पैसा कापायचा, सोसायटीकडून डायरेक्ट सोसायटीच्या नावाने जिल्हा बँकेकडे पैसा वर्ग व्हायचा आणि जिल्हा बँकेने सरळ पैसा कंपनीच्या अकाउंटवर टाकायचा. त्याच्यामुळे आज तार आजच्या तारखेत एकाही शेतकऱ्यांनी जे हेक्टरी सोळाशे चौदाशे रुपये एकरी कापसा कापसाचं कोरडवाहूचं असेल किंवा बागायतचं असेल, जी काही अमाऊंट त्यांनी भरलेली आहे त्या अमाऊंटचा कुठलाही बेस त्यांच्याकडे नसल्या कारणाने मला कोर्टातसुद्धा त्याला जायला अपयश आलं. त्याच्यामुळे माझं आपल्या माध्यमातून सन्माननीय खासदार महोदयांना या माध्यमातून आव्हान आहे की आपण आता लोकसभेत आहात, तिथं अधिवेशन चालू आहे, जवळपास एक महिना अधिवेशन अजून चालणार आहे. जसं तुम्ही पात्र झालेल्या लोकांकरता की जिथे आवश्यकताच नव्हती त्यांच्याकरता निवेदन देऊन आम्ही पीक विमा मिळवून दिल्याचं चित्र जे भासवण्याचा प्रयत्न करत आहात, हेच चित्र जर का आपण ह्या अडोतीस हजार लोकांकरता, ह्या अडोतीस हजार शेतकरी बांधवांकरता केलं तर मी शिवसेनेचा आमदार म्हणून आपलं मनापासून अभिनंदन करेल.
असं जर का आपण केलं नाही तर आपण ह्या सोळा हजार लोकांना मिळवून देण्याकरता अभिनंदनास पात्र नाहीत, हेच माझं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माननीय खासदार साहेबांना आव्हान आहे.
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
वर्ग पाच ते दहा मराठी सेमी इंग्रजी सी बी एस ई माध्यम करिता
इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर अपेक्षित वेतनासह स्वहस्ताक्षरात अर्ज करावेत.
आमचा पत्ता आहे Dhyey career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora, जिल्हा jalgaon. आमचा मोबाईल क्रमांक आहे,
Nine one five eight one four nine seven six five
आमचा मोबाईल नंबर पुन्हा ऐका,
nine one five eight one four nine seven six five.
तरी इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. Dhyeya news सहसंपादक swapnil kumavat सोबत कार्यकारी संपादक केदार पाटील, pachora.